परस्त्री माते समान जाणं. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावं स्त्री माते समान आहे, आणि जगत छत्रपती शिवरायांनी सांगावं प्रत्येक स्त्री मुलीच्या जागेवर आहे, प्रत्येक स्त्री बहिणीच्या जागेवर आहे. पण एक सांगू का तुम्हाला, अलीकडच्या काही काळामध्ये शोक वाटायला लागला, कुठेतरी खंत वाटायला लागली आहे आणि राजांना सांगावं असं वाटतंय, राजा आम्हाला माफ करा, आमच्या मातीतल्या स्त्रीचं रक्षण आम्ही करू शकत नाही. मी असं का बोलते तुम्हाला वाटत असेल, स्त्री सुरक्षित नाहीये हा भाग वेगळाच, पण काही दिवसापूर्वी 4 वर्षाच्या बाळावर बलात्कार झाला. बोलू नये पण मला कीर्तनामध्ये सांगावंसं वाटतं, कारण तळमळून जीव सांगावंसं वाटतो. 4 वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला. ज्या बाळाला बाथरूमला जायचं असेल तरी मदत घ्यावी लागते, त्या लेकरावर लोकांनी हात टाकला. एक सांगू का तुम्हाला, विचार बदलायला लागले, मानसिकता बदलायला लागली आणि हे मानसिकता बदलत असताना कुठेतरी छत्रपतींच्या विचारांची आम्हाला गरज आहे हे कुठेतरी भासायला लागलं. हे सगळं चालू असताना आम्हाला वाटतंय, राजा राजा तुम्ही पुन्हा जन्माला या, राजा तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या.